नमस्कार, आमच्या चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत मुळा पकोडा. चला आज आपण बनवूया मुळा पकोडा. हा मुळा पकोडा आपण का बनवणार आहेत, ही वेगळी रेसिपी आहे. आपण मुळ्याचा ठेचा, मुळ्याचा किस नेहमीच बनवत असतो, पण आम्ही आज वेगळी रेसिपी बनवत आहोत. म्हणून त्यासाठी घेतलेले ते 5 ते 6 मुळे घेतलेले आहेत, बेसन पीठ घेतलेले, ओवा आहे, लिंबू, चवीनुसार मीठ, तिखट, धना पावडर आणि चाट मसाला घेतलेले आम्ही. चला आता मुळे आपण स्वच्छ धुवून घेऊया. हे पण मुळे असे स्वच्छ धुवून घ्यायचे, चोळून चांगले मस्तपैकी. माती तर नाहीच आहे आपल्या मुळ्यांना, पण तरी पण एकदा स्वच्छ धुवून घ्यायचेत आपण. चला मुळ्याचा आपण हा पाठीमागचा भाग काढून घ्यायचा आहे. नंतर मग मुळ्याचा पाला असा वरच्या बाजूने पकडून आपण मुळा असा मधोमध कापून घ्यायचा. नंतर परत एक बाजूने कापून घ्यायचा. नंतर मग राहिलेल्या बाजू पण कापून घ्यायच्या, म्हणजे त्याची एक एक पाकळी मोकळी होऊन जाईल. फक्त बुडाच्या बाजूपासून पूर्ण घ्यायचा नाही, तिथून जर घेतला तर आपले मुळ्याचे तुकडे होतील. हे पहा, अशा प्रकारे मुळा कट करून घ्यायचा आहे. हे बघा आपले मुळे कापून झालेले आहेत, छानपैकी एकसारखे चिरा देऊन झालेले आहेत. मुळे बघा आपले कसे दिसत आहेत कापल्यानंतर, छान वाटतायत ना.
बेसन पीठ भिजवून घ्यायचे, त्याच्यासाठी आपल्याला लिंबू लागणार आहे. आपण अर्धा लिंबू कापून घ्यायचा आहे, बेसन पिठामध्ये मिक्स करायचा, त्याचा रस काढून घ्यायचा आहे. अर्धा लिंबूच पिळायचा आहे आपल्याला, पूर्ण एक नाही पिळायचा आहे. त्याच्यामध्ये ओवा टाकायचा आहे, ओवा हातावर चोळून टाकायचा म्हणजे त्याचा स्वाद पूर्ण पिठामध्ये उतरला जातो. चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे मिश्रण आपल्याला पाणी टाकून तयार करून घ्यायचे. जसं जसं पाणी लागेल तसं तसं पाणी ॲड करत चालायचे. आपण मुळ्याला लावण्यासाठी मसाला तयार करून घेणार आहे. त्याच्यासाठी मोठा 1 चमचा लाल तिखट घेतलेले, 1 चमचा धना पावडर आहे, चाट मसाला घेतोय आपण अर्धा चमचा, चवीनुसार मीठ. आपण हे सर्व एकत्र करून घ्यायचे आणि मुळ्याला लावून घ्यायचे. हे पहा, हे तयार झालेले आहे आपलं. मी हातानेच मिक्स करून दाखवते. आणि नंतर आपण हे मुळ्याला असं चोळून घ्यायचे. त्याच्यासाठी आधी मुळ्याला आपण अर्धा लिंबू ठेवलेला आहे बाजूला, त्याचा रस लावून घ्यायचा आहे मुळ्याला आधी. रस पिळून झाल्यानंतर आपण हा मसाला त्याला टाकून घ्यायचा आहे असं, म्हणजे रस चोळल्यामुळे आपला मसाला बरोबर चिकटला जातो मुळ्याला. असं सर्व बाजूने मसाला लावून घ्यायचा आहे. असं छानपैकी मसाला लावून झालेला आहे. आपण आता इथे ताटामध्ये ठेवून घेऊ. चला, कढई तापलेली आहे, कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊ. तेल गरम होईपर्यंत आपण थांबायचंय फक्त. आता आधी मी तेल टाकते, ते तापेपर्यंत आपण थोडीशी वाट बघू, कारण चुलीवरचा जाळ एकसारखा लागत नाही, हवा सुटलेली त्याच्यामुळं थोडा कमी जास्त होतो जाळ. मुळ्यांना चाट मसाला, लाल तिखट, धना पावडर, मीठ लावून ठेवलेले, हे पाशे तयार करून ठेवलेले होते. आपण आता जे बेसन पिठाचं मिश्रण तयार केलेले आहे त्याच्यात आपण बुडवून घेणार आहे. हे पासं पूर्ण बुडवून घ्यायचे आणि नंतर आपण तेलात सोडायचे. सोडायचं म्हणजे हातातच पकडायचे.
हे बघा तेल किती तापलेले, उकळी पण छानपैकी येते. हे बघा आपला मुळा किती छानपैकी तयार झालेला आहे तळून. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊ. याला म्हणतात मुळा पकोडा. आपण ही रेसिपी करून बघा. आपला मुळा पकोडा तयार झालेला आहे. मी थोडा वेळ मंद आचेवर ठेवलेला होता. मंद आचेवर ठेवल्यामुळे तो छानपैकी कुरकुरीत होतो. आता तो झालेला आहे. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊ. तेल पूर्ण नितळून घ्यायचे आणि मग प्लेटमध्ये काढून घ्यायचं. बघा आपला मुळा पकोडा तयार झालेला आहे. आमच्या वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.